काय आता माझ्या मागे आज कोटाना लागलाय सणासुदीचा. कोणी बघितलं नसलं तर बरं होईल. हे सणासुदीचा कोणी बघितलं नसलं तर लय भारी होईल, नाही तर माझ्या वाबळच येईल गड्यात. सणासुदीचं जातो निघून, कोणी बघितलं नाही वाटतं.
तिथं थांबलाय का बॉल?
अरे तुला कळत नाही कुठं हाणायचा बॉल? हा जय येडा बाबा, त्याला कुठेतरी फिरायला जाऊ, बॉल पण गावा नाही.
अरे अरे, इकडं बघ, खिशात रुपया नाही आणि कुठे फिरायला जा तू?
अरे तो नाही नाही, त्या म्हातारीची गाडी खाली कोंबडी मारली. टुक टुक टुक, चल त्या म्हातारीला नाव सांगू.
अरे येडा बेडा आहे काय? कशाला त्या म्हातारीला नाव सांगायचंय?
300 300 घेऊ, 300.
300 काढू किती काढला?
चला.
100 100 रन जा फिराय. चला चला चला.
चालेल नियोजन बाबा.
आप्पा, आम्ही काय म्हणतोय, आज हाय रविवार, आणू की वलं चिल करू पार्टी.
बोल की सागर. अरे सागर, तुझं म्हणणं बरोबर होतंय, पण माझ्याकडनं रुपया एक.
हा. दादा, तुमचं काय?
मी तर बाबा खरं सांगतो, मी 8 दिवस तर मी घरीच आहे. आपल्याकडे तर काय रुपया बी नाही.
हा, मग कशी पार्टी करायची ला काय?
आपल्या डोक्यात एक आयडिया.
काय आहे आयडिया?
चला कुळ करू कोणाला तरी.
अकुळ म्हणजे काय?
ए आबा, सांग कुळ म्हणजे काय ती.
हा.
कुळ म्हणजे एखादा बकरा करायचा.
आपण कोण होणार बकराला का?
हा, बघू एखादा गावलच की आपल्याला बकरा.
होय का?
हा.
गावतोय गावतोय बकरा गावतोय.
अ, गणपा, गणपा, इकडे इकडे इकडे
अण्णा, काय राग मारली?
इकडे. अरे काय बघतो इकडे तिकडे इकडे तिकडे का?
काय घाबरलाय?
मी कशाला घाबरत आहो?
लगा इकडं तिकडं बघत चालतोय, चल.
अरे मी चाललो होतो गावात, मी कशाला घाबरेन?
एक काम कर आता तू,
काय करायचं?
एखाद दिवशी तर आमचा हात ओलं कर.
हात ओला कर म्हणजे काय?
म्हणजे काय रापा?
अरे एखादी पार्टी बिर्टी होऊ दे ह्याच्या कोणतं.
अरे होय, पार्टी सांगायचं आहे. हात हात धुवून बसा, ह्याच्याकडे हाय का रुपया आणि तुम्हाला पार्टी सांगायचं आहे.
सांगल राव सागर शेठ, सांगल.
सांग सांग लागा पार्टी सांग.
सागर,
हा.
अरे काय ला काय मला बोलता बिलता समजलाय? हा, माझं काय रे तुम्ही मन बघताय? पार्टीच करायची ना, मग मला असं सांगा की लका.
अरे आणखी 2-3 किलो चिकन.
अरे लका ते आसार गुसार माल खाण्यापेक्षा लका धनुभाऊ मी गावरान कोंबड्या आणतो की आपल्याला.
हा.
बर बर, चालेल.
कशाला ते आसार बुसार माल खायचा?
चालतंय की पाटील राव,
चालतंय चालतंय चालतंय.
हा.
आण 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 गावरान, दोन तीन कोंबड्या आण गावरान.
आणतोय गावरान तर खाऊ की गावरान.
हा, मग तुम्ही लका ते आसार बुसार खान तुझ्या.
आजच करू पार्टी.
अण्णा, ए अण्णा, इकडे ये.
चल की. अरे कोंबडीचं काय केलं?
आर घरची कोंबडी आणली कापायची.
मग चल की, पोरं वाट बघत बसलेत का.
आर कापायची अन घेऊन यायचं कापून.
मग चल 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 चल.
घरची कोंबडी आणली लागा मी.
अरे चल ना मग, चल की मग.
हा. गाडी जायचं वय? हे पिशवी तर.
हा कोंबडी दे माझ्याकडे, चल.
हा.
हा
याला काय द्यायचं एवढं? आपण काय करू, कापून आणू तिला. अण्णा बस लवकर.
चल, पोरं वाट बघत बसलेत का.
आर लगेच जाऊ की आपण.
हा चल लवकर.
तू बसशील का नाही?
अरे बसलो की मी. कोंबडी धरू का नको?
अरे काय, हा कोंबडी धरून बस की. चाचा, आपल्या घरची कोंबडी आहे, आपल्या घरचं आहे.
हा
तुम्हाला जमतंय का नाही जमत? नाही तर मला दुसरीकडे द्यायला.
हा, ठीक आहे मग.
हा, मग कापून देत आहे का नाही देत?
देतो देतो.
द्या द्या द्या
द्या.
हा द्या लवकर, आम्हाला जायचं राव.
लवकर द्या. का चाचा, व्यवस्थित साफ करून द्या सगळं. काय
हा चांगलं मटण द्या, पार्टी करायची आम्हाला, नाही तर द्यायचा गदाळ. अण्णा ते वर जाऊन बघ किती देत
काय नाही, आपला चाचा यायला का.
आहे ना. मग तुझ्या विश्वास आहे म्हणल्यावर काय अडचण नाही.
हा हा काय ना काय ना काय नाही, काय अडचण नाही.
मग काय अडचण आहे आपल्याला? बघू चाचा कसलं दिले,
आपली कोंबडी आणलेली.
आपली कोंबडी दिली ना.
हा आपलीच कोंबडी आहे.
हा मग ना काय अडचण. हा, मग राहू दे, मग काय नाही.
काय ना काय ना, चला.
चालतंय. ऐक की, पैसे कापलेले त्यांचं नको द्यायला.
पैसे
अहो आम्ही कोणाचे दिले तर ताग आहे,
ए अण्णा, त्यांना कशाला सांगतोय, आपण कोणा दिले तवा?
मग कशाला द्यायचे पैसे?
आई त्यांना म्हणा मंगळवारी देव बाजारला आल्याव.
असं मंगळवारचं वार जाऊ,
मग काय आता आहेत वय आपल्याकडे.
मंगळवार.
मंगळवारी देऊन जाईल ना मी बाजारला आलो का नाही, मंगळवारी देऊन जाईल.
तुम्हाला मंगळवारी देतो पैसे. हा
चल हे तर बोलत बसलाय का कधीचे जायचं?
पोरं वाटत.
अरे इकडे ये.
ए थांब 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 थांब.
थांब 5 मिनिटं. थांबला का?
अरे पोरांना आवाज देता मला
तुम्ही साईडला येतो ना, तुमच्याकडे काम आहे, साईडला या.
इकडे
काम आहे वय.
हा या या.
या, इकडे या, इकडे या. लाव गाडी.
थांब मला उतरू दे बाबा.
बर बर आलो. हो तर की मग तू थांब, हे पोरांचं काय बघू दे मला.
हा कोंबडीचं काय? हा
हा
चल लवकर तुम्ही
कोंबडी आपली.
थांब, हे पोरांचं काय काम आहे बघू दे
साईडला या माझ्या.
हा
वाईट मला.
इकडे या, इकडे या.
गाडी चेबे गाडी इथंच आहे.
हा काय त्यांचं काम आहे ते बघ.
अरे मला कशाला कशाला मागताय पैसे तुम्ही?
आम्हाला खायला आणायचंय.
तुला 300 रुपये द्यायचे का नाही एवढं सांग.
अरे पण माझ्याकडे कशाला मागताय तुम्ही?
आम्हाला खायला पाहिजे, आम्हाला खायला पाहिजेत पैसे.
तुम्ही लगा आई बापाला मागायचं, माझ्याकडे आला बाई इथं मला काय झालंय?
तुला बघायचंय का सांग.
तू नाण्याची कोंबडी पाडली का नाही त्या
म्हातारीची
म्हातारीची.
म्हातारीची?
सांगू का जाऊन तिला नाव?
अरे जातेला म्हणाव काय करायचं ते कर.
नाव सांगतो, चला.
चला चला नाव सांगू काय ह्याचं.
आणि जाऊ दे, जा कर काय करायचंय म्हणाव कर, तुला काय करायचंय ते.
का पोर म्हणत होते रे?
अरे कोंबडी नाही बाई, आपण खुरावड्यात नेली आणि कापून आणली या.
आणि मग त्यांचं काय?
ते म्हणतात पैसे दे 300 रुपये.
काय शाला पैसे? चालू गाडी बस चल.
चल मग जायचं का?
हा, त्यांना काय ह्याला पैसे द्यायचे आपल्याला? हा, काय गरज आहे? हा,
बस लवकर मग.
काय गरज नाही, काय नाही. चल चल आपलं.
सागर शेठ, आपला धान्यावर काही विश्वास नाही.
बोला की. का
कुठला कोंबडी आणणार आहे ते?
आता म्हणलाय की आणायची
नको, मागच्या तसंच झालंय, दिवसभर उपाशी बसावं लागेल.
असं म्हणताय राव तुम्ही.
आणि मग इतरा पाटलाला पाटील का हो?
अभिषेक
बरोबर आहे, पाठीमागच्या वेळेस बी तसंच होतं.
मागच्या वेळेस असंच झालंय राव.
अभि तू असं म्हणतोय, तुझा जोडीदार आहे की त्यो.
अहो खरंच झालंय मागच्या वेळेस. मग जोडीदार आहे म्हणून तर खरं सांगतोय मी तुम्हाला. बघा आता तुमचं,
आता कसं काय करायचं मग? आता तू आता म्हणलाय कोंबडी घालतो खायला.
बघा बा तुमच्या आणि आता कसं होईल ते. का हो पाटील,
बरोबर.
होय पाटील, मग काय करायचं?
माग कसं झालंय आपलं?
बघा आता तुमच्याने आता काय आणतोय का नाही आणतोय कोंबडी ती.
हा, आणली तर ठीकच, नाही तर उगा आपण मग काय झाडाखाली आपण बी बसणार आहे असं.
आणली तर ठीक आहे, बनवू आपल्या झाडाखाली.
आपण त्याच्या विश्वासावर मी घरी सांगितलंय स्वयंपाक कर नका म्हणून.
आम्ही सर्वांनी
आम्ही नाही सांगितलं, आम्ही नाही सांगितलं.
हा
आम्हाला मागचा अनुभव आहे, आम्ही सांगितलं नाही.
हा
उखीतच बसलेत ना काही.
रान्ना सगळे इथंच बसले, कोंबडी आणली मग यांना बी घेऊ की.
या धनुभाऊ, या
अरे ही कापून
हा कोंबडी घेऊन आलोय
या.
कापून आणली कापून.
का?
बघा मागच्या वेळेसारखं करायचं नाही धनुभाऊ.
ए यार, इथं करायची इथं.
नाही आणली कोंबडी कापून इथंच करायची हो का? चटई बिटई हाताने चला
आणली ना?
हा, आणली.
हा, मग काय का?
चला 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 चला
चला चला चला.
चला चला
चला
हा चला.
चला
हा,
चला लवकर.
चला.
बरं झालं का सगळं आणलंय का?
सगळं सगळं आणलंय.
अरे नका सगळं हे दिसेना.
नका. आता पण मी तुम्हाला एक सांगतोय बाबांनो, हा का आपण सगळं करतोय, कांदा लसूण सोलतोय आपण बी, आपण काम करतोय.
हा हा, सगळं आहे करायचं.
पण ऐका मी काय करणार, मी खाणार पीस पीस, तुम्ही खायचं रसा रसा.
रसा खाऊ आम्ही पण झाले.
अरे बाबा, मला तर वाटलं द्यायचंच नाही, एकच नंबर काम केलं काय.
हा
का टमाटा का कापतोय मग?
अरे का मग सगळ्यांनी केल्याशिवाय पार्टी होती का रे?
मग कापतोय की मग, मग कापणार कापणार धनुभाऊ.
मग सगळीच करायचं आपण पटापट. हा
अरे मग तो शब्द दिला म्हणून तर झाली पार्टी.
हा.
त्याला काय जणू तुला किती वेळा देव सांगत होतो पार्टी दी पार्टी दी, पण दिली का नाही पार्टी तू?
अरे धने भाऊ सगळे मला नाव ठेवत होते का नाही का?
सगळे नावं ठेवत होती तुला.
हा धन्याने म्हणतोय पार्टी देतो पार्टी देतो, पण दिली का नाही मी आज?
आपली बाकीची गँग हा पार्टी देतो पार्टी देतो दिली दिली गावरान कोंबडी दिली दिली
आज कोंबडे कापून घेऊन आणू का नाही मी? हा
गावरान आणली गावरान.
गावरान कोंबडी आणून दिली.
आणि मग आणि त्या आबी बी मला नाव ठेवत होता, म्हणतोय कसला देतोय तो.
अरे पण दिली आता काय म्हणलंय का?
आबीला विश्वास नव्हता ना,
होय
दिली ना आता.
आबीला नव्हता विश्वास तुझा, सागरला नव्हता
होय,
मागच्या वेळेस कोणी फसवलं तर खरं बोलायचं
विश्वास तुझा.
मी म्हणलं होतं देतो बा म्हणून, पण मागच्या बारीने मला काय देणं झालं नाही तुम्हाला कोंबडी.
म्हणून सागर भाऊला काय म्हणलं, बाबा विश्वास देऊ नको, 4 वाजेपर्यंत उपाशी मारावं लागेल. पण दिली की आता.
हा हो,
अरे पण मला एक कळा ना, त्या धान्याकडे कधी रुपया नसतो, हे कधी चिकन खात नाही, गावरान कोंबडी
हा
हा, गावरान कुठून आणली?
कशी काय आणली, कुठली कापली?
तुम्हाला अरे तुम्हाला काय घेणं देणं
घरची होती त्याची,
असेल असेल झोल
आहे?
घरची घरची
असेल, झोल झोल असेल.
हा डोल नाही का?
फरवड्यातली कोंबडी नेली म्या, त्याच्याला पैसे सगळं दिले नाहीत.
खरं का अण्णा? नाही त्याला का ते 4 आण्याची कोंबडी 12 आण्याचा मसाला नको बाबा.
अहो तुम्हाला नाही नाही खोटं ना काय हे,
अन्न ह्यांना काय विश्वास कसा काय पटाना, मला तीच कळा नाही.
तीच मला बी विश्वास आणला.
हा आता हे दोन बाबी बोलतोय, आधी बोलतोय, सागर बोलतोय, लका आपण खुरावड्यातली काढून.
अरे पण आम्हाला पटलाय की आता विश्वास आणून दिली म्हणून.
अरे पण मी काय केलंय, मी घरी सांगितलंय, म्हणजे आम्ही सगळ्यांनी सांगितलंय घरी काय स्वयंपाक कर नका, धान्याने दिली पार्टी.
हा मग पार्टी दिली की मी कुठं नाही म्हणतोय तुम्हाला.
हा म्हणून आम्हाला वाटतंय कोणाचं काय केलंय का नाही ना.
नाही रे बाबा, आपल्या घरातली कोंबडी नेली.
ए तसला नाही तसला नाही विषय, तसला विषयच नाही काय.
बर बर बर, चालतंय चालतंय.
हा तसलं डोक्यात बी आण नको.
मग करा करा, चला चला करा पार्टी
चला
हा
पट पट पट. अरे अण्णा सगळं खरं, तुम्ही पाण्याला काय आणलंय का पाण्याला?
आणा की हांडाला का सागर बाहेर हांडा आणणार आहे की जणू आपला हांडा घेऊन ये.
हो तरी आणखी का
लगा जातो की आता मोटर चालली की दिसा नाही काय लागा तुमचं एक लय वैताग लागा डोळ्याला माझ्या डोक्याला काय आता जातो ना आणतो पाणी हांडा.
जा लवकर पाणी घेऊन ये जा.
पाटील
पार्टीचं नियोजन आहे आमच्या आज.
हे बस मामा बस, हो बस अण्णा.
पार्टीचं नियोजन केले आज.
काय कसं राहणार, कुठं होता सकाळपासून?
अहो बाहेर गेलो होतो, कामाचं नियोजन.
काय तुमचं सेंटरिंगच सोडा ना तुम्ही, काय करायचं त्याला?
हा आता धान्याने पार्टी दिली धान्याने.
आयला वाटती तर मी दिली हा, आणि वरनी मला काम सांगतात पाणी आण चुल पेट. अरे काय नका माझं काय हाय का नाही काय माझं? हा जाऊ दे आता, आणतो एवढा हांडा भरून देतो यांना.
त्यांनी तर माझ्या मागं धुनच लावलंय का. सगळे बसले तिथं, मला लावलं चांद्याला पाणी आण, कांदा काप, टमाटा काप. लगा ह्यांनी काय मला काम करता म्हणताय काय? जातो आता. आई नाही पडलं, दुखतंय. आयो, कोणाच येणार का? त्या पार्टीच्या नीती नादाला लागले का? या तुला पाणी नाही ना गड्यात, लय दुखतंय. आयो, पडलो इथं दगडाने घसरून. आयो आयो, लय दुखतंय. तुला पाणी आणाय गेलतो, ही तर काय कामाची नाही बाबा, ती खायला आले ती वाटत.
आजे आजे
आजे
अय, आजे.
आजे
ओय आजे.
आजे.
आजे,
का रे बोंबलताय माझ्याकडे बघून? हा.
अरे तुझी त्या गद्दाने कोंबडी पाडली, पार्टी केली तिकडे.
होय.
गाडी खाली चेंगारली पार.
I I I I I I I.
त्या धनेने काय केलं, तिकडून गाडी उडव फास्ट आलं आणि डायरेक्ट तुझी कोंबडी उडवली, पिशवीत घालून नेलं आणि तिकडं पार्टी केली.
हा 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 हा. अरे चला की दाखवा मला.
आम्ही नाही येत, तुझा.
आम्ही नाही येत, तूच जा, तूच जा.
अरे मला ऐका माहिती, चल की.
नको नको, तो आम्हाला काहीतरी म्हणून, तूच
नाही, आम्ही सांगतो तुला, तुझा.
हा.
जा आपलं, तुला
हा,
बरं मी जाते, मी जाते त्या धन्याकडे.
आम्ही लांब दाखवतो. हा, जा जा
जा लवकर जा.
जा, चल जा.
जाते जाते
जा,
जा काना काना.
जाते
चांगल्या मुस्काट
पळा लवकर.
कना कना जाते.
पाड त्याचं.
अर्धान्या काय शिजलं का नाही?
अरे तिथं थांबा की लगा, शिजायला काय घालतोय की शिजन.
अरे वाय फुक की वाय जा फुक.
अरे चालू आहे ना का अण्णा, डाळ चालू आहे की.
ते भुका लागलेत ना का? हा?
अरे हो थांबा आता, मी काय बसली का रे, डाळच घालत बसली मी त्याला.
माझी कोंबडी वाले माझी.
ए, ए, अरे म्हातारीची कोंबडी होती.
ए, ए, चिरगे हो. ए, तुमची चिरग्या बांधी.
अयो.
होय रे. ए, चिरगे हो. इकडे या, इकडे या, इकडे या. कोंबडी कापून खाली. हा. चिरगे हो. त्यातलं पातेलं नेते घरी आणि खाती शिजवून खातो मी. बसा इथं. हे बघ, नेते घरी मग आपलं पातेलं. आणि कुठे खाती? काय ग? ए ताय, बाहेर ये बाहेर. लेकाने कोंबडी खाल्ली या घरात. नका मला 500 रुपये दे, नाही तर मी लेखाव कंप्लीट करीन. दे सरकार 500 रुपये मला.
हा, काय झालंय मावशी?
अगं माझी कोंबडी त्यांनी गाडी खाली मारली या.
हा.
आणि नाही दिलं 500 रुपये तर मी कंप्लीट करते, चालली मी घरी निघून.
आणि मग आता 500 रुपये द्यायचा का तुम्हाला?
हा मग माझी कोंबडी कशाला मारली?
मग तो एकटाच होता का?
कोण कोण होती त्याला विचार.
हा मावशी, मला त्याला विचारू द्या.
अगं त्याला काय विचारते बाळा, माझी त्याने कोंबडी मारली या, त्याच्याकडून 500 रुपये घ्यायचे नाही ते मी निघाली कंप्लीट द्यायला. हा बस मग तू वरडत
मग त्याला येऊ द्या तरी की, विचारते की त्याला.
नका काही ना नाही आला तो, पण त्याने कोंबडी मारली माझी आणि शिजवून खाल्ली या.
बर येऊ द्या त्याला, त्याला विचारते मग देते तुम्हाला 500 रुपये.
हा नाही ते निघाली कंप्लीट त्याच्या नावची. हा तिकडं नाही पैसे, नाही तर चालली कंप्लीट
थांबा थांबा थांबा. हो का मावशी, ही 500 रुपये घ्या.
हा
केस बीस करायला जाऊ नका.
नाही जात आता, कशाला जाते?
जा मग आता घरी.
हा जाते आता घरी. जाऊ का?
हा जा. हा जा.
हा
चला त्या म्हातारीकडे काय केलंय बघू.
चला चला.
ते धन्यानं आपल्याला पैसे दिले बघ की.
या धान्याचा चेंबच काढा.
हा गेलती बाबा धन्याकड, पण तुम्ही सांगायला आलात
ते गेलती का त्या धन्याकड?
हा
बरं झालं मला. धरा तुम्हाला पैसे खायला, हे बघा.
दे दे दे.
कुठं ठेवला म्हातारीने आता पैसे?
कुठं ठेवलं? हा गावलं का?
हा गावलं गावलं.
हा दे.
बरं बरं जा बाबानो. अरे तुम्ही सांगितलं म्हणून बरं झालं, नाही तर माझ्या लेकीलाच कोंबडी कापायची होती. हो हा हा जा.
जाऊ का? जाऊ का?
हा जा जा.
पाटील बर का अभि, काल म्हातारीनं ते काय केलंय?
हा काय केलं?
आपण उपाशी ते उपाशी राहिलो, म्हातारी घरी बी आली आणि 500 रुपये बी आईकडनं घेऊन गेले. आईनं मला लय मारले.
अहो आपल्यावर चॅप्टर निघले, 500 आमच्या बी घरनं नेले,
माझ्या घरनी रोख नेलं ती,
आणि पाटलाकडनं बी नेलं,
माझ्याकडे आली पण मला नाही पैशाचं काय बोलले.
आमचं नेल्यात.
रोख नेलं रोख.
आमचं नेलं, तुमचं कसं नेलं? तुम्ही पाटील
मला नाही, मला मला काय बोललीच नाही म्हातारी.
पातीला उचलून नेलं ती,
तुझं गेलं पातीला, आता ती
पाटील गेलं,
पातीला नेलंय.
पातीला गेलं तुझं.
पाटील गेले, कोंबडी गेली
हा
हा बरोबर आहे.
आणि पैसे बी गेलेत. म्हणजे म्हातारी किती हुशार निघली.
हा आपल्यापेक्षा हुशार.
1,500,
एका कोंबडीचं 1,500 बी घेतलं,
1,500 पातीला बी नेलंय.
म्हातारी आपल्यापेक्षा हुशार निघली.
हुशार निघली म्हातारी.
म्हातारीनं 1,500 बी नेलेत, पातीला नेले आणि
नाही नाही, तो
पैसा नेलं.
कोंबडी नेली.
धान्यात धान्य दिसला का धान्य?
हा हा.
नाही हे आहे ना घडलंय म्हणजे सगळं धान्यामुळे घडलंय बरं का पाटील.
येल येल कुठं जातोय? ए पाटील, काय लागा इथं बसला होय.
बरोबर आहे.
पाटील, काल पार्टी दिलती का नाही? आज बी कालच्या वाणीत पार्टी देतो. हा मी करतो खर्च, तुम्ही का ते टेन्शन घेता एवढं?
चालतंय. यार अण्णा तर त्याला म्हणतोय की तुला.
अरे मी त्याला हो. ए, चला ना, चला.
ए!